आज आम्ही आमच्या तल्यावर आलो आहे मच्छी पकडायला, येंडी घेऊन आहेत मेंबर. बघा, व्हिडिओ आवडेल तुम्हाला. आमच्या तळ्यामधली मच्छी काय आहे ती बघून नक्की आवडेल. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा, व्हिडिओची मजा घ्या. मॉर्निंगचा व्ह्यू पण मस्त आहे आज आणि आज मस्त मच्छीसुद्धा काढून मस्त मजा करायची.
सगळे काटे काढत आहेत त्याच्यातले.
पॉज.
आता येंडी घेतली आहे, येंडी पूर्ण बनवते आणि जातात. आणि आता चाललेत पुढं. थांबा, त्या बाजूला जाऊन दाखवतो तुम्हाला. आणि बघूया आता काय लागतंय त्यांना. काहीतरी मोठं आहे वाटतं. एक मोठा शेवडा लागलाय. थांबा, तुम्हाला वरती आणून दाखवतो. मी सगळी मच्छी काढली आहे बालदीत.
हा शेवडा पिशवीत ठेव.
थोडीशी डुबवती बादली.
हो, हा पिशवीत ठेव.
काय?
आणि हा एक मोठा शेवडा लागलाय.
काय ते?
शेवडा पिशवीत ठेव.
तुम्हाला वरती आणून दाखवतो तो, त्यात किती मच्छी लागले.
ही धरा.
येंडी घेऊन ह्या बाजूला येत आहेत.
आणि परत थांबा, आता तुम्हाला तिकडं दाखवतो काय काय लागतात बादलीत. आता या उन्हामुळे सगळं काला काला झालाय.
ते बाजूला.
तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला दाखवू कोणते कोणते मासे लागले आहेत. एक कोचा लागलाय, तर नंतर दाखवतो कोचा. किडा आहे एक मोठा. परत अंडी नेत आहेत. आता पण मासे लागलेत, ते बघा. थांबा, तिथं जाऊन दाखवतो तुम्हाला. इथं काहीतरी मोठा आहे तो का.
हा. चल दादा. बस तिकडे.
ते चालले तिथंच हळूहळू मासा पकडायला.
अरे हाय काय नाही, नाही तर पुढल्या वर्षी मना त्या लिलावाला.
हा हा.
उगाच नको ताप तो डोक्याला.
काय ते मी बघतोय.
हा?
काय ते मी बघतोय.
मग काय आहे तो मी बघन.
हे बघ.
आईला हाय हाय काय हाय
हाय, हाय, काहीतरी आहे, कुछ तो है.
हा, कुछ तो है.
बस असंच धरून ठेव.
पाय मार, पाय मार, पाय मार पुढं.
पाय मारून तुकडं होतील. मरणाची डागरा आहे त्या.
डागरा काय कमी नको होतील.
मग माती आणून टाका कुठला तरी.
हाय हाय हाय, कुछ तो है.
ते बघा.
हाय, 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 हाय. अरे इकडं ताण हे बाला.
बालू.
बालू, तुझी इकडे ताण. चिवरी आहे ती नुसती वाटतं.
चिवरीच चोरलेली. खौल पण आहे बालू. खौल घेऊ काय? खौल. हे बघ, एक नंबर होईल.
एक नंबर.
जिवंत ठेवायला पाहिजे. जा मारू नको.
जाम मासे आले.
तू असा धरून राहणारच नाही ते ह्याच्यात झाल्यान.
ह्याच्यात.
पहिले जा, हे नीट लाव, एंडी नीट लाव माझा. एंडी देऊन बसली पाहिजे बाजू.
बसली नाही.
नाही तरी.
इकडचं आलं सगळं.
हा, घे मग.
तिथूनच्या मासे तिकडे घालवतायत आणि आता उचलतायत.
आलो निघून नाही ते तिथंच असतील तेवढे. दे चल.
काय जास्त मासे नाही लागले. नंतर मला वाटतं जास्त लागतील जेव्हा ऊन जात राहील.
निघायचा नाही तो जेसीबी.
जातील.
बालदी पूर्ण भरले माशांनी. बालदी.
बोला जरा.
आणि एवढी मच्छी लागली. अजून त्या पिशवीत पण आहेत. आणि अजून आम्ही थांबलोय, नंतर तुम्हाला सगळी मच्छी दाखवा एकदाच.
लागला ना भाऊ?
इथं
कसला?
कसला नाही रुया भेटते दोन.
एक मोठा शेवडा लागलाय.
टाकला नाही वाटणार.
झूम बिम कर शौर्य.
इथं
आणि बघ काय
नाही माती
काय होता तो काय
तो एकच लागलाय मोठा शेवडा.
एक तारा एक चली
थांबत तुम्हाला दाखवतो, लास्टलाच दाखवेन.
टाकला नाही, टाकले भेटत तुला मला.
बारके आहेत पण पाव. हा
हा मस्त
नीट हो, बोट सांग. त्याला पाणी ठेवू नको, पाणी देशील तर तो फसतच राहील. तर वरती चढ धर.
ही साईज पाहिजे, ही बरोबर साईज आहे. विकायला मस्त साईज पाहिजे.
एक टाकला की काम.
छोटे छोटे बागच घेता, मोठ्या बागाने एंट्रीच नाही मारव.
खोलवर चढाई नाही,
खोलवर चढाईच नाही गेली आम्ही.
फक्त बोनस मारू. अरे गेला काहीतरी इथं आहे काहीतरी.
दोन गेलो माझ्यासमोर नाही.
नाही का? पाण्यात ठेवूच नको, पाण्यात ठेवली तुझ्या बरोबर. तो इकडचा गुतवलास आता परत. खौल ठेवलीस?
दुसरा बारका मासा कुठं पारला वाटतं.
नाही, त्यानंच होता. दोन्ही खवली त्यानं.
नाही, तो उरला उरला वाटतं.
कसा उरेल?
दाखवा ना.
नाही, इथं पाण्यात उरला. नाही शौर्य,
तुझी व्हिडिओ चेक करतोय मी.
हा बघा,
शौर्य ह्यानंच बारकी केली वाटतं.
मग
जरा पिशवी दाखवा.
पाणी घेऊन ठेव पाहिजे इथं.
आणि आता चाललेत परत.
कॉर्नर कॉर्नर
मोठा काढू.
आम्हाला नाही भेटणार, रुपयाच भेटत नाही.
जाऊ दे पुरून तो. काय काय झालं? गेला माझा मोठा गेला तो. 100% वाटत. बघितला ना शौर्य? एवढा नव्हता तो.
काठी बघून.
हे घ्या बाबा.
बुंद नाही समजत ना तुला.
काय नाही लागत जास्त, पण एक कोचा आले मोठा. हो, इथंच. कोचा दाखवा जरा, कोचा दाखवा.
चावला.
मोठा लागला एकदम कोचा.
नाही वाटते. आलेला वाटतं पुरा विरात
अजून काय लागते ते सांगीन परत.
आता सोड इकडे. तिकडे जाईल आतमध्ये.
बसलो याला माहीत का?
हा, आता तापा, आता बघू, पटापट.
अगोदर यायला पाहिजे.
सगळी टाकी एकदाच टाकून.
व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद करू.
एकच नंबर.
एक नंबर, एक झोलेन काम. मग टाकतो डायरेक्ट.
हलत नाही हो.
आलं तर ते बुडवू नका.
आले जाम होते.
तुला पण लागत नाही ते.
नाही उचलो. उचल.
आहे आहे.
असं नाही, एवढं शांत राहणार नाही. हे सावकाश. असं मार.
आता काय नाही वाटत.
अरे, काय करतेस? मासा आहे ना.
मासा राहत नाही रे, उडताना बाद देत ना नंतर.
मासा पण नाही कमी आहे.
कमी आहे.
हा.
मासा कमी.
लई कमी आहे.
काहीतरी मोठा लागलाय.
मी बोललो की वर कर. करा वर.
माहित नाही काय आहे. काय लागलाय?
नाही, छान येतात जाते.
काहीतरी मोठा लागलाय.
गावस दोन आहेत.
काय लागलाय?
रुई आणि कटला.
बारका पण घ्या.
काय मोठा लागलाय?
त्याचा पहिलेच घ्यायला पाहिजे.
कसला रुई बी सगळा आला. रेडबुल पण आला.
रेडबुल आलाय, रेडबुल.
आला का?
कसलंच आहेत वाटतं ते. तेवढे पिशवी कुठं आहे?
थांबा, आणतो. मोठा लागले वाटतंय ना. तुम्हाला दाखवतो.
उचलू?
उचला.
चल, चल, चल. आणि बघा मच्छी.
जाम मच्छी लागली. थांबा जरा.
झूम करायची जरा. दाखव त्याला मग.
उचलणार आहे.
वासन घे.
निघतच नाही ते.
हे असं पण ते खाणार.
गेला काही एक मोठा होता तो. तू आता कुठे गॅस काल ते चवली महागान पडले वाटतं.
अजून तिथं जाणार आहेत परत एकदा, तेव्हा दाखवीन तुम्हाला. आता आसू मारतायत आणि पप्पांना एक मासा भेटलाय.
पूर्ण ते चिखलात नाही जाऊ.
ते तिकडे चाललेत.
बघा आधी बघ तिकडं बघ कसला आहे. थांब थांब.
काहीतरी मोठा लागलाय, सगळी बोलतायत.
चान्स नाही लागला म्हणजे खूप लागला.
माहित नाही काय लागलंय.
खालची काय बघायला पाहिजे भाऊ हो.
गेला काय काय
लय होतं.
समजा.
तो तिकडे
आणि खर बघा हो पहिले.
नाही घेतला.
मासे घेतली पण
आहे काय?
काय माहिती तुला
आहे. नाही काय
मासे पण काय माहिती
नाही लागले काय मोठा.
झालं नाही इथलं भेटलं समोरचं
सर्व मला सर्व इथला वरती
भेटला.
घेतला. द्या आणि
एकदम मस्त आहे.
किती घ्यायची?
आणि बांबूच्या खाली भेटलं कोपऱ्यात.
लांबीच्या खाली घ्या एक शेवटची डबरीला घेण्याचा
हां बस जाम होतील नाही तर.
लय होती हो बाबली पडली मारा तो दुसरा काय.
लगेच फाट्यावर पकडशील ना रे?
दुसरा का पर्याय काय
जल्दी पकड.
पकडली मार.
आता लास्ट तिकडे नेतील आणि मग बस करतील. मी तुम्हाला त्या बाजूला जाऊन दाखवतो. आणि हे पोचलेत आणि जरासंच काहीतरी लागलंय. आता लास्ट ट्राय मारतायत तिथं.
मारू दे, नाही मारत. मग तिथे
मग पूर्ण व्हिडिओ बघा. बोलतायत मोठे मासे आहेत जाम.
हे नारायण इथं नको बस. थांब थांब थांब, आता घाई नका. हे फक्त एक साईड वरती ठेवा.
भले कोकणात
ह्याच्यात सगळे मोठे मासे आहेत या पिशवीत.
मोठी पाला लिहू.
आणखी अगोदरच पालथा.
मग
हे आपलं हे हे पिशवीन घ्यायचं काय?
टाका त्याच्यानंच मासा काढून.
पण त्यांना काय लागतच नाही मोठा.
टाइम दिला की संपला.
छोटेच लागतात मागासपासून, तरी हे लागलेत मोठे पिशवीत, पण ते नंतर दाखवू कारण आता ऊन आहे इथं दिसत नाही नीट.
कोपऱ्यान घेऊ लास आणि जाऊ डायरेक्ट. चालू कोपऱ्यान लास घेऊ.
आता लास्ट इथं येणार आहेत, त्यानंतर जाणार आहेत, ती पण तयारी करतायत.
इकडं नाही ना मारायचं आता? इकडं नाही ना मारायचं? थांब, मला इकडं जाऊ दे.
नको ना, मारत असलं डबल मग बालदी वरती आला पाहिजे. बालदी टाकून असतो ना.
हा या चला.
एकदम तिकडे नको घेऊ नारायण, गेरत नाही.
हे बघ गेलं किती आहे ते बघ. नारायण चाल.
चल चल तू चाल, तू नको करू कशी गेरत फक्त मला ह्याला दिसतो.
चालतंय, तू बोलतोस
नारायण चाल, ये इकडं. ये. चल.
आणि
नारायण चल नका आला.
कर.
ह्यांना एक भेटलाय
नारायण तिकडं आला. चाल आता
लांब काढायचा, लांब आहे.
आणि हे बघतायत काय लागलाय.
तिकडे यायला पाहता.
हरवेलीसारखा छोटाच लागला.
जाम शिवराच आहे.
लांबून यायला पाहिजे.
आपण तुला तिकडे यायला नको, तिकडे कशाला आला?
शिवरेच लागतंय तिथं.
मार तू कुठं डबी जवळ ये म्हणून इथं.
दगडी तसा ना मी इथं जाऊन आलो.
मुंडक्या काढल्या.
नाही, गार झालं त्यान.
मी जाऊ घेऊन ये करून मी बालदी मी आता तुम्ही हे टाकू.
जा. त्यातलं मोठं फक्त बघ.
आणि मग आता हे मासे आहेत मोठे, त्यांना सोडतो आम्ही दुसऱ्या तलात आणि मग
सांगतो नाही.
निघा.
मोठे मासे पकडायला परत येतो.
बस.
नाही.
पाणी चालू करशील तर.
हा.
बांबू बांबू टाकू चला वरती जाऊन.
ह्याला म्हणून चालले पाणी चालू.
बांबू टाकतोय का?
वरती जाऊन टाकू.
आम्ही चाललोय घरी. सगळं पॅकअप केलंय. हे बघा, पूर्ण बालदी भरून मासे भेटलेत. आणि आता जायची तयारी सगळी. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही परत दाखवू. आता जे छोटे मासे आहेत त्यांना परत दुसऱ्या ह्याच्यात टाकायचा, मोठे मासे आहेत त्यांना ठेवायचा.